नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 17 ऑगस्ट 2024ची येवला बाजार समितीतली कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक खूपच कमी आहे, 3 ते 4च लाईन आवक आहे, बघू शकता. तर मग दररोजची येवला कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. चला मग बघू आज काय ते.
यावर्षी मुलकन या कंपनीचं बियाणं मी वापरले. त्याच्यात कांद्याची साईज, पत्ती, चकाकी एक नंबर आहे. ॲव्हरेज पण दरवर्षापेक्षा जास्त भेटले मला. मी हे बियाणं वापरून पूर्णपणे समाधानी आहे.
हा बघ, मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगाव मडचा माल आहे, 3231 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, मोठ्या साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
32.5.
कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, 3249 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे कांद्याला, मीडियम साईज आहे. काय भाव गेला बाबा?
28.
कुठला कांदा आहे बाबा?
धुळगाव.
धुळगावचा माल आहे, 2800 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, डागा माल आहे, खात बघू शकता का कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1376.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, 1376 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, थोडासा बुरकट कलरमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये. काय भाव गेला भाऊ?
2926.
कुठला माल आहे?
बळेगाव.
बळेगावचा माल आहे, 2926 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर याला पण. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? येवल्यातलाच माल आहे, 3060 रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, बुरकट कलरमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज सगळा मीडियम साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
3045.
कुठला कांदा आहे काका?
भाटगावचा कांदा.
भाटगावचा माल आहे, 3045 रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा ही बघू शकता, खाद माल आहे, बघू शकता, खाद डागे आहे, काही खाद आहे. काय भाव गेले काका?
1550 रुपये.
कुठले कांदे?
भिंगार.
भिंगाऱ्याचा माल आहे, 1550 गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, पहिलेच राहील ना डागा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, डागे. काय भाव गेले काका? कुठला माल आहे? धामणगावचा कांदा आहे, 1651 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कट कलर आहे मालाला आणि एक साईजमध्ये बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? निमगावचा माल बघू शकता, 3101 गेला, बघू शकता, पावती आहे.
हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? रवंद्याचा माल आहे. 3149 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर आहे. काय भाव गेला काका?
3150.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातला माल 3150 गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशा मग क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
3099.
कुठला कांदा आहे? बाबुलगावचा माल आहे. 3099 गेला आहे, बघू शकता क्वालिटी जाऊन. पावती आहे. हा बघ मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा कलरचा माल मिक्स आहे. काय भाव गेला बाबा?
3162.
कुठला कांदा आहे बाबा? पिंपळगाव जालाचा माल 3162 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. खाद आहे सगळी. काय भाव गेली काका ही खाद? 1726 ही खाद गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि एक साईज चांगला. काय भाव गेला काका?
3253.
कुठला कांदा आहे काका? नाटेगावचा माल आहे, बघू शकता. 3253 रुपये गेला आहे आणि क्वालिटी एकच नंबर आहे मालाची. पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, एक साईज सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला दादा? कुठला कांदा दादा? पिंपळगाव जालाचा माल आहे. 2894 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
3202.
कुठला कांदा आहे काका?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाचा माल आहे. 3202 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, कांद्याची क्वालिटी, कलर चांगला आहे माला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
3200 रुपये.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे. 3200 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. 3197. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला पण कलर चांगला आहे आणि मिडियम साईजचा माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? 3226 रुपये गेला बघ सर. ही मिडियम साईजचा माल आहे. पावती आहे. दुसरा मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली आहे आणि क्वालिटी एका नंबर आहे मालाची. काय भाव गेला काका?
3201.
कुठला कांदा आहे काका?
हे पिंपळगाव विलास माधवराव देशमुख.
पिंपळगाव जालाचा माल आहे, देशमुख यांचा, बघू शकता. पावती आहे. बघू शकता, कांद्याची क्वालिटी, एक साईज मध्ये माल आहे. जवळून बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? नाटेगावचा माल आहे. 3262 गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
3251.
कुठला कांदा आहे काका?
हा ब्राह्मणगाव.
ब्राह्मण. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये माल आहे. आपण मोठा माल आहे, बघू शकता आणि कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? सकाळीचा माल आहे. 3290 गेला आहे, बघू शकता क्वालिटी कांद्याची. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे आणि सुपर माल आहे एकदम. काय भाव झाला काका?
कुठला कांदा आहे काका? चिचोंडीचा माल आहे, 3200 रुपये गेला, बघू शकता. 3173 पावती आहे. बघू शकता, लहान साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही गोल्टा माल मिक्स आहे आणि थोडं बिरकट कलर आहे मालाला. काय भाव गेला काका?
3151.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारगावचा माल 3151 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर थोडा फिकट मालाला काही. काय भाव झाला काका?
3226.
कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, 3226 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल पण याला कलर चांगला आहे, बघू शकता. एक साईज आहे आपण आणि कलर एकच नंबर आहे मालाला. काय भाव झाला काका?
3237 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
साताळीचा कांदा आहे. साताळी.
साताळीचा माल आहे, 3237 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, कांद्याची क्वालिटी एक साईज मध्ये माल आहे, गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका?
जाऊ दे आता, या इकडं.
कुठला कांदा आहे? कोटमगावचा माल आहे, 3237 रुपये हा गोल्टा गेला, बघू शकता. पावती आहे.